शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार व म्हाडाचे अध्यक्ष राज्यमंत्री शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जल्लोष मराठमोळा महाराष्ट्राचा हास्य मेळा या कार्यक्रमाचे आयोजन गुरुवार दिनांक 8 मे 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता लांडेवाडी, तालुका आंबेगाव या ठिकाणी करण्यात आले असून या कार्यक्रमासाठी मतदारसंघातील महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन शिवाजीराव आढळराव पाटील प्रतिष्ठान, श्री भैरवनाथ शिक्षक प्रसारक मंडळ, श्री भैरवनाथ पतसंस्था यांच्या वतीने करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध सिनेमा अभिनेते उपस्थित राहणार असून नृत्य, गायन, विनोदाचा दिमाखदार सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी कार्यक्रमासाठी प्रसिद्ध नृत्यांगना मानसी नाईक, प्रसिद्ध विनोदी नायक भाऊ कदम, भारत गणेशपुरे, प्रसिद्ध गायक चेतन लोखंडे, रोहित राऊत, अभिनेता पृथ्वी प्रताप, अभिनेत्री शिवानी परब हे उपस्थित राहणार असून सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन डायनालॉग कंपनीचे कार्यकारी संचालक अक्षय शिवाजीराव आढळराव पाटील, उद्योजक देवेंद्र शेठ शहा, भैरवनाथ पतसंस्थेचे उपाध्यक्ष सागरभाऊ काजळे, भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक अपूर्व शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. जल्लोष मराठमोळा 2025, शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या कार्यक्रमात मी पृथ्वी प्रताप येतोय 8 मे रोजी संध्याकाळी 7 वाजता शिवसंकुल लांडेवाडी येथे. धमाल, विनोद, नृत्य, गायन यांचा नजराणा आपल्यासाठी सजलेला आहे. चला तर मग भेटूयात जल्लोष मराठमोळा या कार्यक्रमात. आपली उपस्थिती आम्हाला आनंददायक वाटेल. जरूर या. धन्यवाद.
नमस्कार. जल्लोष मराठमोळा 2025मध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या कार्यक्रमात मी शिवाली परब येते 8 मेला संध्याकाळी 7 वाजता शिवसंकुल लांडेवाडी येथे. धमाल, विनोद, नृत्य, गायन यांचा नजराणा आपल्यासाठी सजलेला असणार आहे. तर भेटूयात जल्लोष मराठमोळा या कार्यक्रमामध्ये. आपली उपस्थिती आम्हाला आनंददायक वाटेल. जरूर या, मला भेटायला. मज्जा करूयात, धमाल करूयात. धन्यवाद.
नमस्कार, मी रोहित श्याम राऊत आणि आम्ही येतोय मराठमोळा जल्लोष 2025 या कार्यक्रमात, जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त. आणि या कार्यक्रमात धमाल गाणी, नृत्य, मजा मस्ती असं सगळं असणार आहे. सो नक्की या, चुकवू नका हा कार्यक्रम. कुठे तर 8 मेला संध्याकाळी 7 वाजता शिवसंकुल लांडेवाडी, आंबेगाव, जिल्हा पुणे येथे आपण भेटूया आणि खूप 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 धमाल मस्ती करूया. भेटूया, मज्जा गाणी गाऊया.